काँग्रेस पक्षाच्या एकशे अडतीसाव्या स्थापना दिनानिमित्त नागपूर येथे नियोजित महारॅलीच्या आयोजनाची तयारी जोरदार सुरू असून पक्षाच्या स्थापना दिनाच्या निमित्ताने लोकसभेच्या तयारीसाठी कार्यकर्त्यांना सूचना देणे, काँग्रेस दोन हजार चोवीसची रणनीती व कार्यकर्त्यांना संबोधण्यासाठी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, के सी वेणुगोपाल व इतर राष्ट्रीय नेते उपस्थित राहणार असून महाराष्ट्र राज्यातील काँग्रेसचे नेते व कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहणार आहेत. सदरच्या कार्यक्रमासाठी माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणात हजर राहण्याच्या सूचना केल्या आहेत. राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेचे पुढील नियोजन. उद्याच्या कार्यक्रमामध्ये राहुल गांधी यांची भारत न्याय यात्रा चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान मणिपूरपासून सुरुवात होऊन मुंबईत मुंबई येथे ही भारत न्याय यात्रा संपणार आहे. या भारत न्याय यात्रेची संपूर्ण माहिती ही काँग्रेस पक्षाच्या एकशे अडतीसाव्या स्थापना दिनानिमित्त नागपूर येथे नियोजित महारॅलीच्या कार्यक्रमादरम्यान देण्यात येणार आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.